पाटील, राज्यामध्ये सध्या दोन प्रकरणं गाजतात, एक परभणीचं आणि एक मस्साजोगचं. उद्या तुम्ही दोन्ही गा- कुटुंबांना भेट देणार असल्याची माहिती आहे. उद्या किती वाजेला भेट देणार?
हो, उद्या अं, उद्या मी अं, परभणीच्या अं, त्या बांधवांच्या घरी पण भेट देतोय उद्या, आणि उद्या मस्साजोगला पण जाणार आहे, कारण मी अं, कळंबला पण अं, साळेगावला जाणार आहे, मग मस्साजोगला सुद्धा अं, भेट देणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातल्या जनतेनं, बीड जिल्ह्याच्या जनतेनं जनतेच्या वतीनं अ, मोर्चा ठेवलेला आहे. त्यासुद्धा समाजानं, सगळ्या जनतेनं, कारण तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं असल्यामुळं सगळ्या जनतेनं त्यात सहभागी पण व्हावं, कारण ज्या मागण्या आहेत कुटुंबाच्या त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्या कुटुंबाला बळ देऊया. अठ्ठावीस तारखेला म्हणजे डिसेंबरच्या, सगळ्यांनी डिसेंबर अठ्ठावीसला त्या मोर्चात सहभागी व्हावं, कारण ते मॅटर नाही दबू देत. हा. कोणाचा पण बाप येऊ दे, ते मॅटर नाही दबू देत. सगळेच होणार आहेत. बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे. मी जनताच आहे ना, मी काय नेता फेता थोडाच आहे. नेता.